आज आपण या व्हिडिओमध्ये अनेकार्थी शब्द बघणार आहोत. तर अनेकार्थी शब्द म्हणजेच काय, तर वर्ड्स ऑफ डिफरंट मिनिंग, म्हणजे एकच शब्द असतो पण त्याचे मिनिंग्स जे असतात, अर्थ जे असतात, काय असतात, तर वेगवेगळे असतात. जिन शब्दों के एक से अधिक अर्थ होते हैं उन्हें अनेकार्थी शब्द कहते हैं. म्हणजे असा एक शब्द असतो ज्याचे खूप सारे अर्थ असतात, अशा शब्दाला अनेकार्थी शब्द असं म्हणतात. आता ह्याच्यामध्ये काही शब्द आपण बघूया. निशान, निशानचं येणार आहे चिन्ह किंवा झेंडा, म्हणजे सिम्बॉल पण असू शकतं किंवा जो फ्लॅग असतो तो पण त्याचा येतो. दंड म्हणजे काय, सजा किंवा दंडा, म्हणजे जे पनिशमेंट दिलेली असते ती पण दंड होतं आणि जो दंडा, जी काठी असते त्याला पण दंड म्हणतात. मधूचं येणार आहे शहद किंवा अमृत, शहद म्हणजे मध, हनी. पाणीचं येणार आहे जल किंवा इज्जत. पूर्वचं काय येणार आहे, तर पूर्व ही एक दिशा पण आहे आणि पहले का म्हणजे अगोदरचा पण येणार आहे. त्यानंतर ताल, तालचं काय येणार आहे, तालाब किंवा लय. द्विजचं येणार आहे पक्षी किंवा ब्राह्मण. वरचं येणार आहे वरदान किंवा दुल्हा. कालचं येणार आहे समय किंवा मृत्यू. आणि पात्रचं येणार आहे नाटक का एक पात्र किंवा हे जे भांडी दाखवलेली आहे त्याला पण बर्तन म्हणजेच पात्र पण होणार आहे. त्यानंतर आहे भेद. आता भेदचा दुसरा शब्द काय येणार आहे, तर प्रकार किंवा रहस्य. स्नेह म्हणजे काय, प्रेम किंवा तेल. पदचं येणार आहे पैर किंवा ओहदा. शून्य म्हणजे खाली आणि गणित का एक अंक त्याला पण शून्य असं म्हणतात. घोडाचं येणार आहे अश्व किंवा सतरंज का एक मोहरा, म्हणजे जे बुद्धिबळामध्ये खेळला जातो तो एक घोडा. अर्थाचं येणार आहे मतलब किंवा धन. आणि पटचं येणार आहे पडदा, दरवाजा, कपडा. कर म्हणजे काय, हात, किरण किंवा सूंड. आणि सोनाचं येणार आहे एक धातू किंवा सो जाना म्हणजे झोपून जाणं. त्यानंतर आहे हार. हारचं येणार आहे माला किंवा पराजय, म्हणजे गळ्यात घालणारी जी माळ आहे, फुलांची माळ आहे, ती पण हार होतं. आणि पराजय म्हणजे एखादा हरतो ना तो पण झाला पराजय. कुलचं येणार आहे जोड किंवा वंश. आणि स्वरचं येणार आहे आवाज किंवा वर्ण. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.